ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत दोघांचा मृत्यू, बिरदवडी फाट्यावरील घटना. ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत दोघांचा मृत्यू झाल्याची घटना चाकण बिरदवडी रस्त्यावर शुक्रवार दिनांक तीस जुलैला सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. सोहम उल्हास कडुसकर, सुजय दिलीप कडुसकर दोघांचाही वय वर्ष सतरा, दोघेही राहणार कोरेगाव, तालुका खेड, राजगुरुनगर अशी अपघातातील दोघा मृतांची नावं आहेत. सोहम कडुसकर, सुजय कडुसकर दोघेही कोरेगाव खुर्द येथून चाकण इथं एम एस सी I टीच्या क्लाससाठी सकाळी चालले होते. आंबेठाण बाजूकडून येणाऱ्या ट्रकनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील दोघांचाही गंभीर दुखापत झाल्यानं अपघातात मृत्यू झाला. ट्रक चालक गणेश वसुदेव मायकर, वयवर्ष तीस, राहणार साळिंबा, तालुका वडवणी, जिल्हा बीड याच्यावर चाकण पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केल्याचं समजतंय. चाकण पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चाकण पोलीस या अपघाताचा तपास करत आहेत. दरम्यान सोहम व सुजय हे दोघेही आईवडिलांना एकुलते एक होते. दोघेही शेतकरी कुटुंबातील होते असं मिळालेल्या माहितीवरून समजतंय.